आज जो निकाल लागला त्या निकालाची वैशिष्ट्य काय होती आपण पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात 2014ला भाजपा 282 जागा घेऊन विजयी झालं होतं. भाजपला 219ला 303 जागा आणि 2024ला 240च्या आसपास जागा मिळाल्या. पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रामध्ये 18 सभा घेतल्या. राज्यात 14 ठिकाणी महायुतीचे उमेदवार पडले. सर्वाधिक जागा 2014. कुठलीही पक्षफोड, यंदा जास्त पक्षांना सोबत घेऊन भाजपच्या जागा निम्म्या झालेल्या आहेत. काँग्रेसची राज्यात एका जागेवरून थेट 11 जागांवर मुसंडी. मराठा आरक्षणाचा फॅक्टर, मराठवाडा आणि विदर्भात भाजपाची मोठी पिछेहाट. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसची कामगिरी उजवी. अजितदादांनी इगोवर घेतलेल्या शिरूर, अहमदनगरमध्येही युतीचा पराभव. शिवबाटाकडे मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणात वळली, त्याचा फटका भाजपाला बसला. शिंदेंनी 5 ते 6 जागा आणत आपली प्रतिष्ठा राखली, पण अजित पवारांना उमेदवार निवडून आणता आले नाहीत. भाजपला सर्वात जास्त फटका महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशामध्ये बसला. नरेंद्र मोदींची हॅट्रिक आणि भाजपचा 400 पारचा नारा. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा बदल म्हणजे काँग्रेसचं जोरदार पुनरागमन. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा आणि त्याचा प्रभाव या निवडणुकीवरती दिसून आला. संविधान बचाव मोहिमेचा दलित आदिवासींमध्ये खोलवर परिणाम झालेला देखील दिसून आला. मोदींचा रोड शो, राम मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा याचा भाजपला पाहिजे तसा फायदा होऊ शकला नाही. शेतकऱ्यांचे प्रश्नांबरोबरच ग्रामीण शहरी भागातील बेरोजगारी मतदारांपर्यंत नेण्यात आघाडीला यश. राज ठाकरेंच्या ज्या मतदारसंघात सभा झाल्या तिथे युतीच्या उमेदवारांचा विजय, राज ठाकरेंमुळे मतविभागणी झाली.